नमस्कार मंडळी, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण सारे आयुष्यभर धावलो, पैसा कमवला, मुलांना शिकवलं, घर घेतलं, नोकरी केली आणि जेव्हा 60 वर्षांची रेषा ओलांडली तेव्हा आपल्या समोर प्रश्न उभा राहिला, आता उरलेलं आयुष्य कुठं आणि कसं जगायचं? आज मी तुम्हाला दोन कथा सांगणार आहे, दोघेही पुण्यातील, दोघेही 60 वर्षांचे आणि दोघांकडेही 1 कोटी किमतीचा फ्लॅट. पण त्यांच्या निर्णयांनी त्यांचं पुढचं आयुष्य पूर्णपणे बदललं. एकानं शहर सोडून हिरवाईकडे पाऊल टाकलं आणि दुसऱ्यानं शहराच्याच गोंगाटाला कवटाळलं. ही कथा आहे शंकरराव विरुद्ध वसंतराव आणि या दोन कथांमधून आपण ठरवायचं आहे आपल्या गोल्ड एज साठी कोणता रस्ता योग्य आहे. पहिलं उदाहरण पाहू शंकरराव देशमुख यांचं, जे ग्रामीण जीवनाकडे वळले. शंकरराव देशमुख वय 60, पुण्यातील एका बँकेत अधिकारी म्हणून काम करून निवृत्त झाले. त्यांच्या फ्लॅटची किंमत निवृत्तीच्या वेळी 2 BHK फ्लॅटची किंमत 1 कोटी झाली होती. मुलं वेगवेगळ्या शहरामध्ये स्थायिक झाली होती. त्यांनी ठरवलं, या चार भिंतीमध्ये राहून आयुष्य संपवायचं नाही. आधी आपली नोकरी इथे होती, आपली मजबुरी होती, इथे शहरात राहणं क्रमप्राप्त होतं म्हणून आपण इथे राहिलो, परंतु आता उरलेलं आयुष्य आपण हवं तसं निसर्गाच्या सानिध्यात जगायचं. ते आपल्या गावी गेले. 1 एकर सुपीक जमीन विकत घेऊन छानसं फार्म हाऊस बांधलं. अंगणात आंब्याची झाडं, घराजवळ भाजीपाला, शेतात हंगामी पिकं ते घेऊ लागले. आणि महत्वाचं म्हणजे आज गावाकडे ही सगळ्या आधुनिक सुविधा आहेत. इंटरनेट आहे, मोबाईल नेटवर्क आहे, ऑनलाईन शॉपिंग आहे, मॉल्स आहेत, सर्व सहज उपलब्ध आहे. गावातच चांगले हॉस्पिटल्स, बँका, ATM, market, पाहिजे ती वस्तू शहरात जाण्याची गरज न पडता सहज मिळते. त्यामुळे शंकरराव केवळ शेतात बसून नव्हे तर आधुनिक ग्रामीण जीवन जगत आहेत. आरोग्य सुधारलं, औषधं कमी झाली, गावात लोक त्यांचा शंकरराव काका म्हणून सन्मान करतात. मुलं नातवंड सुट्टीत आल्यावर गावाचं जीवन भरभरून अनुभवतात. त्याशिवाय शंकरराव वर्षातून दोनदा देशात आणि परदेशात सहलींना देखील जातात. म्हणजेच निसर्गाच्या कुशीत राहत असतानाही ते प्रवास, आधुनिकता आणि अनुभव या सगळ्यांचा पुरेपूर आनंद घेतात. ते स्वतः म्हणतात, माझ्या फ्लॅटनं मला बंदिस्त जीवन दिलं असतं, पण या जमिनीनं मला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य दिलं. दुसरं उदाहरण आहे वसंतराव यांचं, शहरातच राहिलेले. वसंतराव वय 60, पुण्यामधल्या एका मोठ्या कंपनीत ते निवृत्त झाले. त्यांच्याकडेही 1 कोटी किमतीचा फ्लॅट होता. मुलं परदेशात होती, पण वसंतरावांनी शहरातच राहायचं ठरवलं. त्यांचं जीवन वेगळं. सकाळी छोट्याशा गार्डनमध्ये काही मित्रांसोबत फेरफटका, कधी कधी सोसायटीतील स्नेह मेळावे, थोडंफार हसणं, गप्पा, छोट्या वर्तुळात ते स्वतःला व्यस्त आणि आनंदी ठेवतात आणि मग आपल्या 1000 स्क्वेअर फूटच्या फ्लॅटमध्ये पुन्हा एकदा बंदिस्त जीवनात परततात. त्यांना पण एक गोष्ट सतावते, ती म्हणजे वाढता प्रदूषणाचा स्तर, एअर क्वालिटी इंडेक्स. दररोज वर्तमानपत्रात, मोबाईलवर AQI वाढलेला पाहून ते नाराज होतात. श्वास घेणं अवघड झालं हे मान्य करताना त्यांचं मन कुठेतरी खिन्न होतं. शहरात कायमच वाहतुकीची गर्दी, गोंधळ, हॉर्नचा आवाज, सोसायटीचे मेंटेनन्स, वाढते मेंटेनन्स, पार्किंगचे वाद, यातून त्यांचे दिवस जातात. नातवंड आली तरी त्यांना मोकळ्या हवेत खेळायला जागाच नाही, कारण कोणत्या फ्लॅटला अंगणच नाही. तुलना करायची झाली तर शंकरराव कसे जगतायत, तर ते निसर्गातली स्वच्छ हवा, ताजं अन्न, आधुनिक तंत्रज्ञानासह मोकळं आयुष्य जगतायत. समाजात त्यांना आदर आहे, मुलांना गावाकडचं आकर्षण आहे, नातवंडांना गावाकडचं आकर्षण आहे. ते जेव्हा इच्छा होईल, वेळ असेल तसे ते गावाकडे जाऊन राहू शकतात. आरोग्य सुधारलं, प्रवासाचा आनंद, खऱ्या अर्थाने समाधानी आयुष्य ते जगतात. वसंतराव दुसऱ्या बाजूला काय करतायत? शहरात छोट्या वर्तुळातले मित्र, गार्डन मधली वॉक, पण प्रदूषणाची सततची काळजी, फ्लॅटमध्ये बंदिस्त जीवन, वाढणाऱ्या खर्चांचा ताण, शहरातली जी लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी तुम्हाला कायम तो एक ताण जाणवत असतो, एकाकीपणा, कारण जे क्लोज सर्कल सोडलं तर बाकी कुणाशी काही संबंध नाही. आठवड्यातून एखादा चित्रपट, एखादं नाटक एवढीच ती काही त्यांची मनोरंजनाची व्याख्या आणि इतर वेळी टीव्ही. आधुनिकता असूनही मोकळेपणा आणि जीवनशैलीचा, सुदृढ जीवनशैलीचा, आरोग्यदायी जीवनशैलीचा अभाव ते अनुभवतात. तर मित्रांनो, तुम्ही लगेचच गावाकडे जाऊन राहिलं पाहिजे असं नाही. तर शहरातून ज्यांना गावाकडे जायचं आहे त्यांची पहिली पायरी काय असली पाहिजे? तर वसंतरावासारख्या अनेक जणांना गावाकडचं जीवन म्हणजे अचानक बदल वाटतो. थेट शहर सोडून गावात जाणं प्रत्येकासाठी सोपं नसतं. म्हणून पहिली पायरी अशी असावी की महिनाभरासाठी गावात राहून बघा. तुमचं कोणी नातेवाईक असेल, मित्र असेल, त्याच्याकडे सरळ जाऊन मुक्काम ठोका. एक महिना गावात राहताना तुम्हाला सकाळची शुद्ध हवा, रात्रीचं आकाश, पावसाळ्यातली हिरवाई, शेतातली कामं आणि गावकऱ्यांचं साधं पण आपुलकीचं जीवन अनुभवायला मिळेल. त्या महिन्याचा अनुभव तुमचं मनच ठरवेल, हेच माझं पुढं आयुष्य राहणार आहे का. कदाचित शहरातील गोंगाटाकडे परतण्याऐवजी तुम्ही गावाच्या शांततेत स्थायिक होण्याचा निर्णय घ्याल. मंडळी, शंकरराव आज हिरवाईतल्या हवेत निरोगी आनंदी आयुष्य जगतायत, ऍक्टिव्ह लाईफस्टाईल जगतायत. रोज उठून ते खुल्या आकाशाखाली काही ना काही काम करतायत, शरीराची हालचाल होते आणि त्याचबरोबर ते आधुनिकताही अनुभवतायत, सगळ्या जगाबरोबर राहतायत आणि जग फिरतायत देखील. वसंतराव मात्र शहरातल्या छोट्या गार्डनमध्ये श्वास घेण्यापुरतेच मर्यादित राहिलेत. हा सगळा आपल्या मेंटल ब्लॉकचा प्रश्न आहे. आपल्याला असं वाटतं की ही आपण आता इतकी वर्ष इथे राहिलो त्यामुळे हेच आपलं जीवन आहे, हेच आपलं साम्राज्य आहे. पण मित्रांनो, तसं नाहीये. तुम्ही थोडं डेअरिंग करून एक प्रयोग करून बघा आणि तुम्हाला कळेल की आपण किती संकुचित माहोलामध्ये जगतोय. प्रश्न एवढाच आहे की आपल्याला वाढत्या AQI मध्ये जगायचंय का शुद्ध हवेत मुक्तपणे श्वास घ्यायचा आहे? मित्रांनो, तुमची मतं विविध असणार आहेत, ती मतं कमेंटच्या रूपाने आवर्जून मांडा, तुमचे अनुभव सांगा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण गोल्ड एज ज्ञान या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या वेगळ्या विषयासह नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.